बंगळुरूमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान केल्यानं बेळगाव आणि कोल्हापूरमध्ये पडसाद उमटले. या सगळ्या घटनेमुळे शुक्रवारी रात्रीपासूनच सीमा भाग आणि Maharashtra भरात खदखद आहे.
दर्शनाला जात असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या गोष्टींना या कर्नाटक राज्यामध्ये ज्या पद्धतीनं हे चाललेलं आहे, हे समस्त सीमावासी आणि मराठी माणसं आणि हिंदू माणसं कधीही खपवून घेणार नाहीत. आणि या संदर्भात आम्ही अडवणूक केलेल्यांचा, या डिपार्टमेंटचा आम्ही जाहीर निषेध करतोय.
Maharashtra त पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि उस्मानाबादमध्येही या अवमानकारक घटनेचे पडसाद उमटले. दोषींवर कारवाई करायचं सोडून कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी या वादात आणखी तेल ओतलं. पुतळ्याचा अवमान ही गोष्ट छोटी आहे असं म्हणण्यापर्यंत मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांची मजल गेली.
ಇನ್ನು ಒಂದೇ ನಿಮಿಷ, ಇನ್ನಷ್ಟು ಕಠಿಣ ಕ್ರಮಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ತೇವೆ. ಈ ಥರ ಘಟನೆಗಳು ಸಣ್ಣ ಪುಟ್ಟ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ಘಟನೆ ಮಾಡುವಂಥದ್ದು, ಕಲ್ಲು ತೂರಾಟ ಮಾಡುವಂಥದ್ದು, ಸಾರ್ವಜನಿಕ ಆಸ್ತಿ ಪಾಸ್ತಿ ಹಾನಿ ಮಾಡುವಂಥದ್ದು, ಸರ್ಕಾರ ವಾಹನಕ್ಕೆ ಆಸ್ತಿ ಮಾಡುವಂಥದ್ದು ಕಾನೂನು ಬಾಹಿರ. ಈ ಥರ ಪುನಃ ಪುನಃ ಆಗದಂತೆ ಆ ಪೊಲೀಸರಿಗೆ ಒಂದು ದೀರ್ಘಾವಧಿ ಕ್ರಮವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ಳೋದಕ್ಕೂ ಕೂಡ ನಾನು ಸೂಚನೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಒಂದು.
इतिहासाचा धांडोळा घेतला तर बंगळुरू शहर वसवण्यात शहाजीराजेंचा मोलाचा वाटा होता. यासाठी कृतज्ञता व्यक्त करायची सोडून कर्नाटकची चिथावणीखोर नाटकं काही थांबण्याचं नाव घेत नाही आहेत. Sambhaji Thorat, Saam TV news, Belgaum.